जोरदार पावसात ही गरमागरम कॉर्न भजी, वा क्या बात आहे. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Connect cooking with amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे ही गरमागरम कॉर्न भजी तर झालीच पाहिजे. आमच्याकडे तर एकदम जोरदार पाऊस चालू आहे रायगडमध्ये आणि आमच्या बिल्डिंगच्या मागेच डोंगर आहे, त्यामुळे नजारा एकदम जबरदस्त दिसतो. त्यामुळे तिथे मी ही कॉर्न भजी बनवून नेली होती आणि डोंगराच्या पायथ्याशी बसून आम्ही या कॉर्न भजीचा आनंद घेतला. खूप म्हणजे खूप जबरदस्त झालेली आहे भजी, एकदम क्रिस्पी कुरकुरीत ही गरमागरम कॉर्न भजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. लगेच ही क्रिस्पी कॉर्न भजी कशी बनवायची हे आपण पाहूया. त्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तर लगेच ही क्रिस्पी कॉर्न भजी कशी बनवायची हे आपण पाहूयात. कॉर्न भजी बनवण्यासाठी आपल्याला कॉर्न लागणार आहे, हे मी उकडून घेतलेले आहे. त्याच्या आता तुम्ही अशा हाताने दाणे काढून घेऊ शकता किंवा मग असे सुरीने असे कट करून घेऊ शकता, खूप लवकर लवकर निघतात. तसेच कॉर्न तुम्ही उकडून न घेता तसेच देखील घेऊ शकता कच्चे आणि त्याचे असे दाणे काढून घेऊ शकता. माझ्याकडे उकडलेले होते त्यामुळे मी उकडलेले घेतलेले आहे आणि उकडलेल्या दाण्यांमुळे कॉर्न भजी अजून टेस्टी होतात, छान क्रिस्पी देखील होतात, त्यामुळे शक्यतो उकडलेलेच दाणे घ्या. असे दाणे काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता हे एका मोठ्या बाउलमध्ये ओतून घ्यायचे आहे. 2 कणसाचे दाणे मी काढून घेतलेले आहे. त्यात आता आपल्याला हा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आणि कॉर्न खूप छान कॉम्बिनेशन आहे, दोन्हीमुळे भजी छान क्रिस्पी होतात. त्यानंतर त्यात हिरवी मिरची कट करून घालायची आहे, थोडासा लसण देखील कट करून घालायचा आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. या सर्व जिन्नस आवर्जून घाला, यामुळे कॉर्न भजी खूप छान होतात. आणि त्यानंतर आता आपल्याला यात 1.5 वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान क्रिस्पी होतात. आता त्यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1/4 चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा ओवा असा क्रश करून घालायचा आहे. हे सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि ह्या सर्व जिन्नस अशा व्यवस्थित मिक्स झाले की आता थोडंसं पाणी घालून आपल्याला भज्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ करायचं नाही, याचे भजे आपल्याला सोडता येईल इतपत कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. एकदम जास्त घट्टही करायचं नाही, नाहीतर मग भजी खूप हार्ड होतात. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. आता लगेच आपण भजी तळून घेऊयात. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान व्यवस्थित गरम झालं की लगेच आपल्याला यात भजी सोडायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. कढईत जेवढे मावतील तेवढे भजी आपल्याला सोडायचे आहे. कॉर्न खूप हेल्दी असते कारण यात खूप सारे व्हिटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, फायबर असतात. त्यामुळे कॉर्नपासून वेगवेगळे पदार्थ बनवून खा, ही भजी बनवून खा, खूप आवडेल तुम्हाला. आता भजी सोडून झाल्याच्या नंतर लगेच याची साईड चेंज करायची नाही, थोडेसे तळू द्यायचे आहे आणि त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे.
भजी एक साईड थोडीशी तळल्याच्या नंतर मी साईड चेंज केलेली आहे याची. आणि आता हे दोन्ही साईडने आपल्याला आलटवून पालटवून व्यवस्थित छान तळून घ्यायचे आहे. भजे आपले दोन्हीही साईडने व्यवस्थित तळलेले आहे. याला कलर किती सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकाल. हे भजे मी आता काढून घेते. यातलं सर्व तेल आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. तेल निथळवण्यासाठी हे मी आता साईडला ठेवते आणि दुसरी बॅच लगेच तेलात सोडून घेते. भजे आपल्याला काळजीपूर्वक तेलात सोडायचे आहे, नाहीतर कधीकधी हातावरती तेल उडतं, त्यामुळे ही प्रोसेस जरा जपून करा. तसेच कॉर्नपासून तुम्ही कोणकोणत्या रेसिपीज बनवता हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच कुठल्या कुठल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हेही कमेंट करून नक्की सांगा. भजी अशी तेलात सोडून झाली आणि थोडीशी तळली गेली की त्यानंतर आपल्याला याची साईड चेंज करायची आहे आणि आलटवून पालटवून हे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. पहिल्या बॅचची भजी तुम्ही पाहू शकाल छान कोरडी झालेली आहे, अजिबात तेलकट झालेले नाही आहे आणि आवाजावरून कळेल तुम्हाला की किती छान क्रिस्पी झालेले आहेत. तर आता ही दुसरी बॅच देखील आपल्याला पहिल्यासारखीच छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. भज्याला कलर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे तर, आणि हे व्यवस्थित तळलेले देखील आहे. तर हे देखील मी आता काढून घेते. खरंच किती सुरेख कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकाल आणि खूप घरभर असा वास सुटलाय. पावसाळ्यात ही गरमागरम कॉर्न भजी खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात आणि त्यातली त्यात कांदा आणि कॉर्नचं कॉम्बिनेशन खूप छान आहे, म्हणजे दोन्हीमुळे भजी छान क्रिस्पी होतात. तसेच ही भजी अजिबात तेलकट होत नाही. आता तुम्ही ही टोमॅटो सॉससोबत आणि चहासोबत एन्जॉय करू शकता. खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही कॉर्न कांदा भजीची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.